जय श्रीकृष्ण मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत जवळपास 8 आणि यशोदा, यशोदाची आई आणि मावशी सगळे चाललेत यशोदाला सोडायला तिच्या गावात म्हणजेच बेवनाला. आणि आजचा हा व्हिडिओ मी नाही काढत आहे, तुम्हाला वाटेल की मी व्हिडिओ काढतोय हा, तर आजचा व्हिडिओ काढतोय सागर. सागर मला व्हिडिओ काढून पाठवला आहे आणि तो व्हिडिओ मी आज टाकलेला आहे. आणि हे बघा, बाळ मस्तपैकी गाडीत बसलं आता आपल्या आजूच्या गावाला जाण्यासाठी, यशोदाच्या माहेरी.
चालो आम्ही व्यायामाला.
बाय बाय, टाटा, लवकर या गावाला जाऊन. हा व्हिडिओ काढला आहे सागरने. Thank you Sagar for making this video. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया आपण इथून. जय श्री कृष्ण मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि आज मला जायचं आहे माझ्या भाचीला सोडायला शाळेमध्ये, कारण तिचं सेंटर आलेलं आहे जरा लांब. भाऊजी आज नाही आहेत घरी आणि कारण तिची स्कॉलरशिपची परीक्षा आहे आणि ती परीक्षा जी आहे दुसऱ्या शाळेमध्ये आहे आणि त्याच्यामुळे मला जायचं सोडायला. लवकर जावं लागेल. वाजलेत 9 आणि मला 9:30 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे आणि तिची परीक्षा आहे 10च्या आसपास काहीतरी, त्याच्यामुळे मला लवकरात लवकर जावं लागेल. आणि त्याच्या आधी मला दुकान उघडायचं आहे आणि दुकान उघडून साफसफाई करून आणि त्याच्यानंतर मग निघायचं आहे. तोपर्यंत आई बसेल दुकानात.
नाहीतर दीदी मारेल धरून तुला, जा लवकर.
हो हो हो, चला आता दुकान उघडूया, साफसफाई करूया आणि त्याच्यानंतर जाऊया.
हा. चला, माझी आंघोळ झाली आता. बघूया दुकानात आकाश काय करतोय. दुकानातलं आवरून झालं असेल आकाशचं. मला दुकानात बसावं लागेल. बघूया आकाश आता काय करतोय, झालंय का त्याचं. आकाश, आकाश.
झाली का आंघोळ तुझी?
हो, माझी आंघोळ झाली, पण तुझं काम अजून चालूच आहे.
हे कालचा पसारा कालचं तसंच सोडून गेलो होतो ना मी, तसंच दुकान बंद केलेलो.
पसार आहे. हा, साफसफाई झाली का?
साफसफाई झाली, आता सगळं आवरतोय, पण आता हे मी नंतर करतो, आधी जातो कारण की आता 9:15 वाजलेत, मला पोहोचायला 10-15 मिनिटं लागतील.
हा. हो, आतलं घड्याळ आकाश पुढे आहे आणि हे पाटी आहे.
ही पाठीमागे, हा 5-10 मिनिटं पाठीमागे ही जातो मी.
हा, जा लवकर. हा, जा जा लवकर. हम्म. तिला गेटच्या मध्ये सोडून येशील का?
हो.
हा.
आणि आता मी निघालोय दीदीच्या घरी भाचीला घ्यायला तिच्या घरून.
दीदीचं घर जास्त लांब नाही आहे, एक 2-3 मिनटाचा डिस्टन्स आहे घरापासून. आणि आता मी चाललो आहे तिच्या सेंटरच्या शाळेत. आणि बघू शकता आता आम्ही पोचलो आहे तिचं ज्या ठिकाणी सेंटर आहे त्या शाळेमध्ये, PS Khubba CBSE school Latur. खूप मोठी शाळा आहे ही, CBSE school आहे. बाहेर हॉल नंबर वगैरे लावलेले आहेत, सगळं बघून झालेलं आहे. आता थोड्याच वेळात ती जाईल आतमध्ये. आदू, बेस्ट ऑफ लक. आता आदिती निघाली आपल्या मैत्रिणीसोबत exam सेंटरमध्ये. बाय. आता मी निघालो आहे परत घरी, कारण मला परत यायचं आहे दुपारी 3:30 वाजता, कारण तिचा पेपर सुटणार आहे 3:30 वाजता. तर मला परत यावं लागेल तिला घेण्यासाठी. आता चाललो आहे मी घरी. आता मी सध्या आहे लातूर रिंग रोड आणि इथून तुम्ही बघू शकता डाव्या साईडला जो रोड जातो तो आहे औसा रोड आणि उजव्या साईडला लातूर शहरामध्ये एंट्री होते. हा आहे Ausa road, main Ausa road. उद्या आहे शिवजयंती, जी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला भगवे झेंडे दिसतील, भगव्या पताका दिसतील. आणि हे आहे लातूर छत्रपती शिवाजी महाराज चौक. तर मित्रांनो, मी आलो होतो भाचीला सोडून आणि आता सध्या वाजलेले आहे दुपारचे 3:15. तिचा पेपर आता सुटणार आहे जवळपास 3:30 वाजता. तर मस्तपैकी आराम पण झाला आहे माझा. जाऊया आणि भाचीला घेऊन येऊया. चला जाऊया. जाऊ काही.
आता मी आलो आहे पुन्हा एकदा PS Khubba CBSE school आदितीला घेण्यासाठी, कारण थोड्याच वेळात तिची exam संपणार आहे आणि ती बाहेर येणार आहे. ती बाहेर आली की लगेच आम्ही जाणार आहेत घरी. बघूया किती वेळ लागतो तिला येण्यासाठी. सगळे पॅरेंट्स उभे आहेत. मी पोहोचल्यानंतर 1-2 मिनटाच्या आतच बेल वाजली आणि exam ची सुट्टी झाली आणि सगळे स्टुडंट येत आहेत बाहेर. बघूया आदिती किती वेळात येते बाहेर. बघू शकता गेट ओपन केलेला आहे आणि सगळे स्टुडंट बाहेर येत आहेत. गर्दी झालेली आहे खूप. आदिती दिसते का नाही मला काय माहिती, कारण गर्दी खूप आहे आणि सगळे स्टुडंट सारखेच दिसत आहेत. दिसली दिसली आदिती दिसली. ती आहे एकदम शेवटी उभी आहे मैत्रिणींसोबत बोलत. हे बघा कसं येते मस्तपैकी गप्पा मारत मैत्रिणीसोबत. कसा गेला पेपर काय नाही सगळं गप्पा मारत येत असेल छानपैकी. तर आता आदिती आणि मी निघालो आहे घरी. आदितीला पेपर पण खूप छान गेला, सोपा होता बोलते पेपर. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.